उदर भरण नोहे जाणे जे यज्ञकर्म.
नमस्कार. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल एकदम चमचमीत टेस्टी असा खिमा कसा बनवायचा तोही अगदी सोप्या पद्धतीने, चला तर पाहूया. 300 ग्रॅम मटण खिमा घेतला आहे, तो 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता याला चवीपुरता मीठ घातलं आहे, अर्धा चमचा हळद आणि कोथिंबीर, आलं आणि लसूण याची मी अशी जाडसर थोडी पेस्ट केली आहे, ती 2 चमचे घालते आहे आणि 3 चमचे दही घेतलं आहे. हे दही फेटून घ्यायचं आहे आणि मग याला व्यवस्थित हे सगळे मसाले चोळून घ्यायचे आहेत. हे सगळे मसाले याला चोळून एक अर्धा तास याला आपण ठेवून देऊया, म्हणजे हे मसाले छान त्याच्यामध्ये मुरतील. तोपर्यंत याची बाकीची तयारी करून घेतली आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये साधारण 3 ते 4 चमचे तेल घातले. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, जिरं छान तडतडलं की पाव चमचा हिंग, हिंगही छान फुलला की मग त्याच्यामध्ये 4 मीडियम आकाराचे कांदे घातलेत बारीक चिरून. आता हे चांगले आपल्याला शिजवून घ्यायचा आहे हा कांदा. कांदा आपण जेवढा छान परतून घेऊ तेवढी खिम्याची चव एकदम छान लागते. कांदा पहा अगदी लाल मस्त तळून घेतला आहे मी. आता याच्यामध्ये 2 मीडियम आकाराची टोमॅटो चिरून घातली आहेत. आता हे छान परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. आपण मटण खिम्याला मीठ घातलं होतं म्हणून इथे थोडंसंच मीठ घातलं आहे. पहा टोमॅटो छान शिजला आहे. आता याच्यामध्ये बाकीचे मसाले घालूया. 1 चमचाभर काश्मीरी मिरची पावडर, याच्यामुळे रंग खूप छान येईल. आणि घरातलाच जो मसाला आहे तो मी 1.5 चमचा घातला आहे. 1 चमचाभर धने पावडर आणि पाव चमचा जिरे पावडर. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पण हा मसाला करपू नये म्हणून मी याच्यामध्ये अगदी 2-3 चमचे पाणी घातलं आहे आणि आता हा मसाला छान परतून घेते आहे. पाणी घातल्यामुळे मसाला करपणार नाही. हा मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये आपण हा किमा घालूया. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला आणि हा खिमा एकत्र चांगला मिक्स झाला पाहिजे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि खिमाला जे पाणी सुटेल ते अगदी पूर्ण कोरडं होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. पाहत याला भरपूर पाणी सुटलं आहे. याचं हे पाणी पूर्ण आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं याच्यावर झाकण ठेवलं आहे. पहा मस्त यातलं सगळं पाणी आटलं आहे आणि याला तेलही सुटलं आहे. आता ह्याला व्यवस्थित परतून घेते आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे हा छान शिजेल.
आपल्याला याला अर्धा तास तरी शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून मी आधी पाणी घातलं आहे, आणखीन एक वाटीभर पाणी घालते आहे आणि याला झाकण ठेवून एक अर्धा तास शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे छान मऊ असा छान शिजला जाईल किंवा कड आल्यावर याच्यावर झाकण ठेवलं आहे. पहा, एक अर्धा तासानंतर हा मस्त शिजला आहे. मस्त त्याचा रंगही खूप छान आला आहे आणि चवीला तर हा छानच होतो. आता हा होत आला आहे तर मग याच्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी गरम मसाला घालणार आहोत. एक छोटा चमचा गरम मसाला, याच्यामुळे याची चव आणखीन छान लागेल. आणि 1-2 मिनटं याला झाकण ठेवून शिजवून घेतलं आहे. पहा, मस्तच झाला आहे तयार. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालतीये. हा मस्त पोळीबरोबर, पावाबरोबर किंवा भाताबरोबर एकदम छान लागतो. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि आवडली तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचं बेलचं बटनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर लवकरच भेटूया एक छानशी सोपी टेस्टी रेसिपी घेऊन. धन्यवाद.